मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे सुरू केलेले आंदोलन अखेर यशस्वी झाले आहे. सरकारने मनोज जरांगे यांच्या 8पैकी 6 मागण्या मान्य केल्याने राज्यभर मराठा समाजामध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातही मराठा समाजाकडून मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या ऐतिहासिक यशामुळे मराठा समाज बांधवांनी उपसमितीचे अध्यक्ष तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. शहरातील प्रमुख मार्गांवरून रॅली काढत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. महात्मा गांधी चौकात ढोलताशांच्या गजरात नृत्य करत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला.
काय काय आनंद आहे?
दिवाळी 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 आम्हाला दिवाळी साजरी करण्याचा आजचा हा क्षण आहे, कारण की आमच्या बहुतांश मागण्या या मान्य झालेल्या आहेत आणि आम्ही चांगल्या पद्धतीने की हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट याच्यातून जे आम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे, म्हणून सर्वत्र आनंद आम्ही आता साजरा करीत आहोत.
जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की आपण जिंकलो आहोत, 8 पैकी 6 मागण्या आपल्या मान्य झालेल्या आहेत आणि जर काही राहिला असेल तरी शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्याबरोबर आहे, पुन्हा उपोषण कर असंही त्यांनी मराठा समाजाला सांगितलेलं असल्यामुळं मराठा समाजाला आता खरा योद्धा मिळालेला आहे. आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यासाठी 3 दिवस पुढाकार घेऊन जे मराठ्यांसाठी केलं त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आम्ही मराठा समाजाच्या वतीने आभार मानतो.
श्रीरामपूर शहरासह महाराष्ट्रात सर्वत्र आरक्षण मिळाल्याबद्दल सर्वत्र जल्लोष व्यक्त केला जात आहे. अखंड मराठा समाज श्रीरामपूरने गेल्या 2 वर्षापासून सर्व समाजातील बांधवांनी या आरक्षणासाठी भरपूर सहकार्य केलं आणि त्यांना सर्वांना आनंद झालेला आहे. त्यामुळं श्रीरामपूर शहरातील व तालुक्यातील सर्व बांधवांचे मी सर्व समाजातील बांधवांचे आभार मानतो आणि खूप खूप अभिनंदन करतो की सर्वांनी आम्हाला साथ दिल्याबद्दल.
या निर्णयामुळे अनेक वर्षांपासूनच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला मोठे यश मिळाले आहे. याविषयी SNEWS_Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.